गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर मंडळी, आज तुम्हाला शर्ट दिसतंय. <laughs> आज म्हणजे मी आंघोळ केलेली नाही आहे, पारोसा मी आता दूध वाटून आलो आहे.
पारुशे.
आणि काल तुम्ही बघितलं असेल आपली हालत काय झाली येताना, पण असो चालायचंच.
आई आई गं.
तर चला या मंडळी, तुम्ही कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. आणि आज इकडे बारा वाजून गेले तरी मी नाश्ता करतोय. तर चला या मंडळी नाश्त्याला. काल दाखव काय आणलं का पण इकडे सेल्फी स्टिक दाखव. हे बघा मित्रांनो, चौथी, मला वाटतं चौथी सेल्फी स्टिक आहे आतापर्यंतची, ही चौथी आहे.
बाबा आहे.
<laughs> बघू आता किती टिकते. सेल्फी स्टिक आणलं, हेडफोन आणले, समीक्षाने गिफ्ट दिलं मला.
पाचशे रुपये द्या मला आणि गिफ्ट घ्या.
अरे बघितलं, या असं आहे म्हणून मला आवडत नाही, म्हणून मी यांना कुठे घेऊन जात नाही.
काय? <laughs>
इकडे पोहे केलेत मस्तपैकी, तर चला या पोहे खायला. आमचे जेवण होतं आहे आता, सकाळी नाश्ता आला, वडे मस्तपैकी, इथे काय सार, हे कलेजी फ्राय, मस्त वडा फुगतोय. इथे काय गरमागरम सार आहे, सुकं. जेवताना दाखवूच तुम्हाला. आता भूक लागले, ग्रेव्ही. तर चला बस झालं, चला. तर या मंडळी आता जेवण आपलं तयार झालेलं आहे. फायनली चार वाजलेत. <laughs> आणि बघा, हे बघा कलेजी, मस्त असं जेवण बघा तयार झालंय छान, वडे बिडे मस्त असा बेत आहे.
नेहमीप्रमाणे.
सगळ्यांनी या जेवायला. गट्टू जेवला, तनू पण जेवून गेला. तर चला या मंडळी जेवायला आता. हा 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 ए चलो खाना खाणे आओ रे. हम्म, तर चला मंडळी, आजचा दिवस रविवार इथे संपला. आता उद्यापासून तर आपल्याला नाईट मारावी लागणार आहे, कारण तुम्हाला मागे जसं सांगितलं जरा वर्कलोड आहे. तर चला आज झोपूया मस्त निवांत. उद्या आपल्याला लेट झोप, उद्यापासून थोडंसं लेट होणार आहे काम. लेट म्हणजे दो दोन तीन वाजणार रात्रीचे.
का?
काम आहे रे बाबा, एक्स्ट्रा वर्क आहे. तर चला मंडळी, आता तुमची तुमच्या जास्त वेळ न घेता, माझाही जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Till then bye bye. आपले व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि बोलूया जय श्रीराम.
हां <laughs> तर चला झोपूया मंडळी.
हनुमान दादा की जय.